नमस्कार, ब्रह्मांड न्यूजमध्ये आपले प्रथमतः स्वागत आहे. अजूनही आपण जर ब्रह्मांड न्यूज या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक माहिती आपणापर्यंत प्रथमतः पोहोचेल. कुटुंब निवृत्तीवेतन, मृत्यू उपदान व रुग्णता निवृत्ती वेतनबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण जी आर दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित. परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना तसेच राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्याचा सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन व मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्ती व सेवानिवृत्ती उपदान तसेच शासन सेवेतून होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान मंजूर करण्याबाबत विभागाकडून दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर आदिवासी विकास विभाग अंतर्गत राज्यात स्वयंसेवी संस्थाद्वारा चालविण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी जो परिभाषित अंशदान निवृत्ती योजना आणि राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीचा सदस्य आहे, यामध्ये शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबाला कुटुंब निवृत्ती वेतन व मृत्यू उपदान तसेच रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यास रुग्णता निवृत्ती वेतन व सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात येत आहे. त्यानुसार सदर कुटुंब निवृत्ती वेतनधारकास व रुग्णता निवृत्ती वेतन धारकास महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणावीसशे ब्याऐंशी मधील तरतुदीप्रमाणे कुटुंब निवृत्ती वेतन आणि रुग्णता निवृत्ती वेतन लागू होणार आहे. तसेच अनुदानित आश्रमशाळेतील सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात येत आहे. वरील निर्णयानुसार प्रदान करण्यात येणाऱ्या सेवानिवृत्ती उपदान व मृत्यू उपदानाच्या प्रयोजनार्थ सद्यस्थितीत महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणावीसशे ब्याऐंशी मधील तरतुदी लागू राहणार आहेत. त्याचबरोबर आदिवासी विकास विभाग अंतर्गत राज्यात स्वयंसेवी संस्था याद्वारे चालविण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान प्रदान करण्यात येत नाही. सानुग्रह अनुदानासाठी प्राप्त झालेले अर्ज विचारात घेण्यात येऊ नयेत असे नमूद करण्यात आले आहे. संबंधित जी आर आपण ब्रह्मांड न्यूजच्या स्क्रीनवर बघत आहात.
धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ब्रह्मांड न्यूज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. ब्रह्मांड न्यूज नेटवर्क, अकोले.